महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल
DPA news Marathi. शोध सत्य बातमीचा.
ओबीसी एकजुटीचा आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं.
प्राध्यापक हाके यांच्या पाठिंब्यासाठी गंगाखेडला ओबीसींची निदर्शने. वडीगोद्री येथील आमरण उपोषण तातडीने सोडवण्याची तहसीलदार मार्फत राज्यपालाकडे मागणी. ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांसाठी राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके आमरण उपोषणास बसले असून त्यांनी अन्न व पाणीही त्यागले असून त्यामुळे त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. प्रशासनाने या उपोषणाची गंभीर दखल घ्यावी, ओबीसींच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा इशारा गंगाखेड सकल ओबीसी समाजाच्या वतीने निदर्शन करत देण्यात आला.
सर्व एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व. ओबीसी एकजुटीचा विजय असो. हक्के
प्राध्यापक हाके यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी समाजाच्या वतीनं पिवळे झेंडे दाखवत 19 रोजी तहसील समोर निदर्शने करण्यात आली. राज्य सरकार मराठा आणि ओबीसी समाजात भेदभाव करत असल्याच्या भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या.
एकवटलेला आहे. निश्चितच यांची दखल, रनिंग आंदोलनाची जर दखल व्यवस्थित प्रशासनानं घेतली तर ठीक आहे, नाही तर येणाऱ्या काळात रस्ता रोको असेल किंवा गंगाखेड बंद असेल किंवा महाराष्ट्र बंद असेल, आम्ही पुढील आमच्या वरिष्ठांशी किंवा आमच्या ओबीसी आंदोलकांशी चर्चा करून हा मार्ग पुढचा काढणार आहोत. प्रशासनाने याची
ओबीसींना न्याय देऊन उपोषण न सोडवल्यास गंगाखेड येथे विविध मार्गांनी आंदोलन करण्याचा इशारा राज्यपाल यांना दिलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे. प्राध्यापक हाके यांच्या समर्थनार्थ ओबीसी पर्व आम्ही सर्व अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. ओबीसी समाजाचे गोविंद यादव, गोविंद लटपटे, साधना राठोड, लक्ष्मण घटपटे, जनार्दन परकड, गोविंद मानवतकर, नारायण घनवटे, प्रदीप मुंडे, राहुल फड, बाळासाहेब यादव, सागर गोरे, हनुमान देवकते, मनोज मुरकुटे, माधवराव चव्हाण, सुभाषराव भोकरे, बाबुराव लटपटे, दाजीबा घनवटे, नारायण परकड, गजानन फड, दिनकर सोडगीर, नामदेव सोन्नर, अशोक रुपनर, साहेब हके, दिगंबर यादव, ओमप्रकाश लटपटे, नितीन नागरगोजे, महादेव फड, गोविंद दहिफळे, बाळासाहेब देवकते, दत्ता रुपनर, भास्कर शेंडगे, मुंजाभाऊ लांडे आदींसह प्रमुख कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
पोलीस निरीक्षक दीपक वाघमारे, उपनिरीक्षक बुधोडकर यांनी अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.